पुतळ्या कापणार माल. हा.
मला मार मला मार नाही का?
माया कॅरेट नाही.
मला मारा टाळेल तरी चालेल, मला आमचा माल माल व्हिडिओ चालू
आणता ना ए, नाही नाही ते काढून दे. ए, इनका माल निकाल दे रे.
हा, दोनशे सत्तर. हा, ते वकलं दोनशे सत्तर मांडल्या त्यांना दोन लोकांनी.
इधर कौन सा किधर तक है बेटा इनका?
हा, एकशे तीस रुपये.
निकाल के दो.
तिकडे पण काढ व्हिडिओ.
दे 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 हाँ, दे निकाल के दे.
माल पलटी करून घ्यायचा.
कितना का दे?
मग आम्ही पहिले गुढीत ते सांगितलं, नाही चालत ना आमचं पलटी करून घ्या, आम्ही हमाली भरितो. हा हा हे बंट्याच्या कानसाळात मारली, व्हिडिओ काढले. आता आम्ही बघ ना पुढे विषय काय गाजीतो आता. हा पैशावाला असं यांच्या घरी पैसे जर बाबा आपले पैसे नाही चालत. हा मग वर इथं काय म्हणते, यांचं कमिशन गेलं असेल, मग आपण हे पडलो कमिशन खाणार आहे तेव्हा.
ए, उनका निकाल के दे रे माल.
हा.
ते व्हिडिओ सोडतो मी बरोबर तो.
हा, सोडवला.
असं लई झालं मला.
थांब ना, विषय बघ ना आता कसा गाजीतो
काय
विषय गाजीतो बघ ना आता थोडा वेळ.
अरे ते काय त्या भिकाराड्याची गाडी दिली त्या कुत्र्याची मला. हा अख्खं बदलं बुदलं इथं. हा आणि माल खाली करायचं तर हजार लिंक तिथं उभा राहिला.
हा,
हा आणि अख्खं तिरंगा माल.
मग पहिले गुढी तेच म्हणलं होतं ना, माल द्या पलटी करून. हा म्हणला माल पलटी मारायचा नाही.
काय त्याची गाडी मग मगाशी तिथं गाडी खाली करताना त्याला कळत नव्हतं. हा
हा मला हलका आहे का?
अरे अख्खा तिरंगा माल.
इथं याला कोण नवीन पार्टी त्याला.
चारशे रुपये
बरं त्याला आहे ना मी दीड तासापूर्वी इथे येऊन गेलतो रेटभर, तर मला शेट यायचंय.
अजून नाही नाही, तो तिथंच आहे. ते बार बार व्हायची बारी तुला बावळा बुड्याची.
हम्म सुरेश वाण्याला केलाय फोन, बघत आता आम्ही पुढचं. हे काय बीडवाली समजले काय नाही आपल्याला.
ते उगे घे सगळी कॅरेट खाली.